रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ तसेच तुळजाभवानी माता मंदिर ऐरोली यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील एक हात मदतीचा, चला आपणही मदत करूया या संकल्पनेतून संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष आदरणीय कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नडोदे व धारणी तालुका खालापूर जिल्हा रायगड येथील आदिवासी पाड्यात जाऊन रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आई तुळजाभवानीला परिधान केलेल्या साड्या, चटई तसेच आदिवासी पाड्यातील लहान मुलांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते, माजी सरपंच व अनंत बाग कृषी पर्यटनचे मालक अनंत पाटील व खालापूर तालुक्यातील व्यावसायिक मिलिंद चव्हाण यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी अनेक आदिवासी पाडा येथील महिलांना साडी, चटई व इतर वस्तू वाटप करण्यात आल्या, तर शालेय मुलांना बॅग व शालेय वस्तू वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले, तर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता नियोजन समितीतील सर्व सभासदांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी संघाचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकारिणी सदस्य व मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष तसेच आजी व माजी सभासद यांची उपस्थिती होती. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
दरवर्षी आदिवासी पाड्यात एक एक आदिवासी पाडा घेतो वेगवेगळा. त्या ठिकाणी जाऊन महिलांना साडी, ब्लाऊज पीस, चटई, ब्लँकेट अशाप्रमाणे वस्तू वाटतो आणि मुलांसाठी दप्तर, दप्तराबरोबर त्याच्यामध्ये वह्यांचा एक सेट, पेन, स्केच पेन, पट्टी, रबर, शार्पनर असा पूर्ण सेटअप पूर्ण मुलांसाठी देतो. म्हणजे पहिली ते दहावीच्या मुलांपर्यंत कॅटेगरी वाईज आपण ते त्याची वाटणी करतो की त्या पहिली ते चौथीच्या मुलांना काय लागतं, चौथी ते सातवीच्या मुलांना काय लागतं, सातवी ते दहावीच्या मुलांना काय लागतं, असा एक सेट तयार करतो. आमची नियोजन समिती जी आहे जवळजवळ तीस लोकांची एक महिला आणि पुरुषांची मिळून नियोजन समिती आहे. ही नियोजन समिती याचं सगळं नियोजन करून वस्तू विकत घेणे, त्या वेगवेगळ्या प्रकारे पॅकेज करणे आणि त्या तिथे जाऊन वाटेपर्यंत पूर्ण नियोजन करणं, हे सगळ्या गोष्टी आपण दरवर्षी करतो. तर ह्या वर्षी देखील आपण आदिवासी पाडा धामणी, जिल्हा खालापूर, तालुका खालापूर या ठिकाणी आपण हे सगळं वाटप केलं. जवळजवळ दीडशे महिलांना आपण वा त्या वाडीतल्या चटई, साडी आणि ब्लँकेट आणि ह्या इतर गोष्टी, कपडे ह्या गोष्टी दिल्या. आणि मुलं शंभरच्या वर मुलांना आपण ह्या दप्तराचा आणि शिक शैक्षणिक सेट देऊन त्यांना सगळ्यांना शिक्षणासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहित करता येईल अशा प्रकारे केलं. तिथली जी लोकं असतात, जे जे सरपंच असतात, तिथले काही जिल्हा परिषद सदस्य असतात, ह्यांच्याशी आमची नियोजन समिती कॉन्टॅक्ट करते. त्यांच्याकडे दोन तीन अशा मीटिंग्स होतात, फेऱ्या होतात त्या जागेवर आणि त्या ठिकाणी सगळ्यांना घेऊन एकत्रितरित्या हा निसर्गरम्य वातावरणामध्ये एक दिवसाचा पूर्ण कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये दोन वेळेचं जेवण, नाश्ता, चहा हे सगळ्या गोष्टी आपली नियोजन समिती योग्य रीतीने करते, त्यामुळे हे सोपं जातं. त्यासाठी नियोजन समितीचे आणि आमच्या इतर सभासद मंडळांचे सगळ्यांचे आणि देणगीदार ज्यांनी आम्हाला या देणग्या दिल्या आदिवासी पाड्यासाठी, साड्या झाल्या, दप्तरं झाली, हे सगळ्या गोष्टी, त्यांचे देखील आभार मानतो. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ हा संघ धार्मिक कार्याबरोबर एक सामाजिक कार्य कार्याचं अस कार्याचं ध्येय असणारा एक संघ आहे. आई तुळजाभवानी मातेला ज्या साड्या येतात त्या साड्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये विनियोजन व्हावं या उद्देशाने संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष आदरणीय कमलाकरदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गेली दोन वर्षे, हे दुसरं वर्ष आमचं, आम्ही आदिवासी पाडा नाडोदे व धारणी येथे जाऊन त्या पाड्यातील गोरगरीब महिलांना साड्या, चटई व विद्यार्थ्यांना शालेय बॅग व शाळेतील ज्या ज्या अगदी कॅमल कंपनीच्या ज्या त्या वस्तू आहेत या वस्तूंचा आम्ही तिथे वाटप क केला. या कार्यक्रमासाठी संघातील प्रत्येक सभासदाचं, मग महिला भगिनी असतील किंवा सर्वात महत्त्वाचा आणि मोलाचं रोल हा नियोजन समितीने घेतला. सदर समिती ही सन्माननीय अध्यक्ष कमलाकरदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली काम करते. खूप चांगला असा प्रतिसाद आम्हाला नाडोदे आणि धारणी येथील आदिवासी पाड्यातील लोकांनी तिथे दिला. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य आम्हाला आनंदबागचे सर्वसर्वा आनंद रिसॉर्टचे सन्माननीय आनंद पाटील साहेब, आमच्या आजीव सभासद रानसई खालापूर तालुक्यातील उद्योजक सन्माननीय मिलिंद चव्हाण यांनी फार मोठा असं सहकार्य दिलं. त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथे जाऊन हा कार्यक्रम चांगला यशस्वीरित्या राबवला.
खरं पाहता मागील दोन वर्षापासून हा आदिवासी पाड्यातला उपक्रम इथे आमचे मंडळाचे अध्यक्ष कमलाकरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. मागच्या वर्षी आम्ही ज्या वाडीमध्ये गेलो होतो तिथे आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला होता. त्याच अनुषंगाने यावर्षी देखील आम्ही एक दुसऱ्या दोन वाड्यामध्ये गेलो. खालापूर तालुक्यात रायगड जिल्ह्यातील नडोदे आणि धारणी या ठिकाणी गेलो होतो. खूप म्हणजे एक समाधान भेटतं त्या प्रकारचं जे वातावरण असतं. शालेय वस्तू मुलांना आणि महिलांना साड्या, चटई वगैरे कपडे याचं वाटप करतो आपण. आणि त्यामध्ये प्रामुख्याने दीडशे महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं आणि शंभरपेक्षा जास्त मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील करण्यात आलं. खूप सुंदर असा उपक्रम संस्थेतर्फे इथे राबवला जातो. यामध्ये प्रामुख्याने नियोजन समितीची खूप मेहनत असते. त्याचप्रमाणे आमचे सर्व कार्यकारिणीचे कार्यकारिणी सदस्य, आजीव सभासद, स सदस्य यांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये येथे असतो आणि त्या अनुषंगाने एकमेकांच्या सहकार्याने, सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रमाचं नियोजन उत्तमरित्या आम्ही या ठिकाणी करतो. तो यावर्षी देखील.